नमस्कार मी शेखर बंगाळे संस्थापक अध्यक्ष संघर्षी सेना तसंच एक सामाजिक कार्यकर्ता आज सोलापूर शहरातील सात रस्ता परिसरातील वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंत औचित्य साधून संबंध महाराणा प्रताप प्रेमी तसंच भारताला जर या ठिकाणी महासत्ता व्हायचा असेल तर राणा प्रतापचं शूरत्व वीरत्व खऱ्या अर्थानं वीरत्वाचं एक उदाहरण मूर्तिमानचं उदाहरण म्हणजे वीर शिरोमणी महाराज प्रताप खरोखरच एका चेतक घोड्यावर या ठिकाणी त्यांच्या युद्धामध्ये मोघलांना भारत आत्तापर्यंत भारतामधल्या प्रत्येक भूमी हे इंग्रज असतील मोगल असतील यांनी आक्रमण करून त्या ठिकाणी स्वतःचं राज्य उभं केलं परंतु या ठिकाणी असणारा मेवाड प्रांतावर कुणी आत्तापर्यंत स्वतःचा झेंडा या ठिकाणी फडकू शकला नाही असे अपराचित विश्व विक्रमी असे महाराणा या ठिकाणी त्यांना आम्ही जयंतीनिमित्त संबंध भारतवर्षाला शुभेच्छा देतो आणि तसंच त्यांचा इतिहास सांगायचं म्हणलं तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी युद्धामध्ये त्यांनी त... आपली तलवार अशा पद्धतीने चालवली की माणसा सगळ घोड्याचे देखील दोन भाग करणारे असे शूर असे नरवीर असे खरोखरच तरनायन ज्यांचा आदर्श गावा असा आदर्श राजे यांना आम्ही शतशा नमन करतो आणि त्यांना जयंतीच्या हार्दिक शुभेच शुभेच्छा देतो आणि त्यांचे विचार आणि त्यांचे जी काही शिकवण आहे ही तळागाळामध्ये पोहोचण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू त्यामुळं आज या ठिकाणी संघट संघटनेच्या वतीनं आम्ही अल्पोपाराचं आणि पाण्याची या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना सोय केलेली आहे आज संबंध भारत वर्षाला जयंतीची शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र